नमस्कार. तर काय चाललंय सगळ्यांचं? काय म्हणते आजची एकादश? तर आज आहे एकादशी आणि आषाढी एकादशीपासून मी आणि रोहितनी ठरवलेलं आहे की आम्ही एकादशी करणार आहोत, पंधरवाडी आपली महिन्याची. तर आज एकादश आहे आणि रोहित तर शनिवार धरतो, पण त्याला म्हण म्हटलं तुला इच्छा असेल तर धरतो. तो म्हटला आई मला धरायची एकादश, मी धरणार. तर वैशालीने पण म्हटली मी पण धरते ताई एकादशी. तर आज आपल्या वृद्धाश्रमामध्ये आम्ही तिघंजण एकादशी करतोय. मामा आजीला पण विचारलं होतं, पण तिला जरा डायबिटीज वगैरे आहे म्हणून म्हटलं नको, तुम्ही करा म्हटलं, वर्षातून एक दोन येतात ते कार्तिकी वगैरे आषाढी, तर ते केल्या तरी सगळ्या वर्षातल्या येतात म्हणून सांगितलं त्यांना. तर चाललेत सकाळची कामं सगळी. आणि मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे, इष्टावर आपल्या आजी आजोबांचे छोटे छोटे व्हिडिओ मी टाकते त्याच्यावरती, जे काही आजी आजोबांच्या अंगामध्ये कला आहे थोडीशी, तर आणि फेसबुकला पण आपले व्हिडिओ जात आहेत, तर तिकडंही तुम्ही जाऊन बघा. <laughs> पहिल्यांदा मी तुमच्या सगळ्यांकडे काहीतरी मागते असं समजा, आणि तिकडंही बघा आपले व्हिडिओ, आपल्या आजी आजोबांचे छोटे छोटे आजोबा काय करतायत, आजी काय करतायत कॉमेडी, तर ते थोडेसे करून टाकते त्याच्यावरती मी, तर तिकडेही जाऊन बघा. आणि आता भेटू आपल्या सगळ्या आजी आजोबांना. पूजा करायची आहे, पूजेचं इकडं सगळं ठेवले अजून. आणि वैशालीचा चाललाय तिकडं स्वयंपाक. वत्सला मावशीला सांगितलेलं आहे लसूण थोडासा सोलून द्या म्हणून. काय चाललंय वत्सला मावशी?
लसूण सोलते.
लसूण सोलताय? सोला. काय म्हणते? ह्याची झोप चालले.
त्याची झोप चालली, त्याला खाऊ नाही यावं, आणायला पाहिजे ना.
आज आणणार आहे खाऊ, आज.
खरंच आणा, नाहीतर ती कामच करून देत नाही, नुसतं मध्ये चालून देत नाही, नुसतं लुडबुड लुडबुड चाललेलं असतं. आणि अगं अशी गपचूप बसलं ना तर कसं तरी वाटतंय मग.
गपची बसल्यावर कस तरी वाटतं म्हणून वत्सला मावशीला.
हो.
आणू आणू, आज येणार आहे बुधवारी खाऊ त्यांचा. हा लय दया येते ना.
हा हा हा. हो.
<laughs> जाऊया वैशालीकड. वैशालीच हा मस्त वास आला, पोळल वैशाली. वैशालीने दिलेला आहे वरणाला. तर त्याकडे आज तिने तिखट वरण बनवलेलं आहे सगळ्या आजी लोकांसाठी. आणि अजून एक भाजी सुकी. हा, तर तिचं झालंय वरण इकडं. भात झाला का वैशाली?
हो, भात झाला.
हा भात चपात्या.
भात भात चपात्या तयार आहेत, फक्त भाजी राहिली.
ती ती लवकर उठती म्हणजे तसं चपात्या पण करून ठेवल्यात टोपल्यात भरून. तर बाहेर जाऊ, बाहेर काय चाललंय बघू. काय म्हणतात कुमार मॅडम?
हे हे गाणं आजी आणि बारीकवाली आजी त्या अनिता आजीला गाणं शिकवत होते ना, ती मध्ये बोलत होती.
हं
मग ती गाया म्हणते ना, हिला कळत नाही, जरा ऐकून द्या, म्हणून द्या. मग ते ए असं म्हण तसं म्हण, त्याच्यामुळे ती बिघडते.
कोण बिघडतंय?
आणि आजी आणि आजी
तसं नाही ना, एकमेकाला टोकू नका. गाणं म्हणते तर म्हणू द्या.
मग गाणं म्हणते चुकावं नाही आणि अडकावं नाही. ती व्यवस्थित म्हणते ना तर म्हणून द्यावं, ऐकून घ्यावं, मग आपण म्हणा, एवढंच मी म्हणते तिला.
म्हणते म्हणते.
बरोबर आहे की मग मृदुला आजी?
हा हा
हा, तिनं म्हणायला लागली पूर्ण म्हणू द्यायचं ना
हा हा
हा पूर्ण म्हणून द्यायचं, मग तुम्ही म्हणा आणि मग शिकवा, असं माझं म्हणणं आहे.
म्हणा म्हणते म्हणते आता म्हटले तसं.
दुसरं नाही, मी कोणाला वाईट शिकू नाही. चांगलं म्हटलं मध्ये बोलू नका, त्यांना शिकू द्या, व्यवस्थित म्हणतात गळ्यावर. ह्या दोघी जणी शिकत होत्या तिला ना, व्यवस्थित म्हटलं म्हणजे बरं वाटते गळ्यावर.
गळ्यावर. बर, बरोबर. कुंभारचं काही चुकत नाही. कुंभार कधी कधी चुकीची असते, कधी कधी चुकीची नसते. बरोबर आहे का नाही?
हो.
एखादा जर गाण्याचा सूर पकडत आहे तर तुम्ही त्याला जर मध्येच टोकलं तर त्याचा सूर बिघडतो.
आमच्या चौघींचा एक गळा झालता रात्री, पण ती मध्ये बोलल्यामुळं
कधी
नाही नाही, मध्ये त्या रात्री बोलली नाही, आता विचारलं तिला कुठचं म्हणायचं ते.
आडकत बोलणार. हा आता
चौघीचा एक गळा आला होता का?
आजी मी आणि आजीचा आजी मी होती आणि वच्छला आजी.
चौघी जण एक गाणं म्हणत होतो.
हा चौघ चौघी जण होतो.
हम्म, असं चौघी चौघी मिळून म्हणायचं छानपैकी गळ्यावर गाणं.
गा गाया होत ती गाया म्हणते ना, मग या गाया म्हटलं ती बरोबर म्हणते. मग आम्ही म्हणत होतो चौघी जण. आणि आणि आजीला आडवी ती म्हणजे ती जमत नाही, मग ती फिसकती तिच्या असं.
बर, असू दे. फिसकती. <laughs> हं, आता झाले कुंभारला भेटून. इकडं काय चाललंय? छकुली पण खाली आली आज. काय म्हणते छकुले?
मस्त आनंद म्हणजे चांगला आहे.
हा चांगलंय.
हो आवा हा नाही
आम्हाला खाली नाही आणलं का तू? होय, आम्हाला खाली नाही आणलं का तू?
नाही अम्मा आहे
नाही येत म्हणते आई.
नाही येत म्हणते.
नाही
बर, टिकली नाही लावली म्हणताई कपाळाला?
मंगल आहे वर.
पडली असं कालपासून नाही.
कालपासून नाही म्हणते, ते खड्याची टिकली पडल्यावर.
हा मग काल आई पण म्हणली कुंभार का संपली माझ्या का संपली.
काय मग आता हे आलेलं आहे, श्रावण आलेलं आहे, दाढी करावी व्यवस्थित जरा, केस फीस कसं दिसतंय ते सगळं. हा बघा, हे आमचे गजानन महाराज आहेत. आता जरा आलेला आहे श्रावण, तर मी जरा करते दाढी फिडी. हा उद्या परवा करू. हम्म, आमोशाच्या आधी.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा हे बघा व्यायाम आहे हे आजोबांचा चालू सकाळचा. हा बघा, कोणी म्हणाल का नव्वद वर्षाचे आजोबा असे एकदम तंदुरुस्त स्फूर्तिवान. हा असं केल्यावर बरं वाटतं का? हा व्यायाम आहे का? हे बघा, हे बघा, हे आजी लोक इकडं बसलेले असते तर सगळे, आणि हे आमचं चालू असतं इकडं. हे बघा, ह्यांना अजिबात उठू वाटत नाही आणि ह्यांना अजिबात बसू वाटत नाही. हा फरक आहे. काय मग गाणं कुठलं आहे? ह्या गाणं, ह्या डान्सवर गाणं कुठलं आहे?
पड पडया मी करा जाव कस पडूनी बर केलं
बाई ते डोकं.
हा
बर केलं व नंदीचा साला पाणी पेलय पाणी पेलं नंदी साला पाणी पेलय.
मग कडक म्हणजे कसा आहे भंडारी? उठा जरा तुम्ही, चाला जरा दोन चक्रा मारा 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 मारा. पायाची बघा ती आडी तर बसली का अडकून निघाला का? शिका जरा ह्यांच्याकडून. हा खालचा पाय उचलायचं चालू आहे. पड चाल, आम्हाला भीती वाटते पण तुम्हाला भीती नाही वाटत. ह्यांना जरा शिकवाव का आजोबा?
अरे काय त्यासनी बोलताच येत ना तर काय सांग शिकवा.
हा का?
<laughs> आपण काय जरी म्हणलं तर ते बोला येत नाही.
<laughs> बोला येत नाही आणि आपल्याला गबस.
नाही.
आता त्या ताईला मा मावशीला म्हणत ते बोलेल तरी म्हणते तरी
हा
हा
काय काय बी म्हणते तसं आपण नाम हारे म्हणतो तर ते म्हणते.
हम्म. मीच म्हणते कोण म्हणत नाही भजना.
छकुली म्हणते तुमच्या बरोबर, ही म्हणत नाही तर दोघं.
विचार.
उठा की उठा, बघा उठायला येते का आमच्या भंडारीना?
हे बाकी नाही.
नाही काय चालायचं नावच घेत नाहीत तर काय करणार मी?
ह्याला म्हणत जा तिकडे याला घाल नाही म्हणतो.
हा नग ह्यांना लय कटाळा येते आजोबा येडा घालायचा. हा आणि तुम्हाला खाली बसा म्हणता तर बसू वाटत नाही. ते बघा ते बघा.
पहिली माणसं कडकच होती पहिली पहिली माणसं कडकच होती.
आ कडक आहेत. काढले का मग राकेश नक?
हा काढलाय.
पाहिजे
काढले का राकेश?
निघाले.
हा काढलाय.
नख काढली. लय लय निबार लय नख आहेत त्याची.
हा हा
पा आंघोळ केली ना भिजले मग निघालेत नख. लय निबार नख आहेत त्याचे.
हा असं निघत नसेल. हा लोकांचे फ्लॅटिंग आहेत घेतलेली इकडं, तर त्याच्यात दुपारचं आणतात गाई म्हशी बांधतात इकडं आणून. एवढी जागा आहे हे पुढं फिरायला, कारण ह्या रस्ता आहे सोडलेला दहा पंधरा फुटाचा आपल्या आश्रमाच्या समोरून इकडं.
गावरान मग झाड लावायला जागा नाही.
हा नाही पुढं हे काय रस्ताच नाही अजून काढून दिलेला, तो वरून गेलेला एक रस्ता आहे आणि हा एक रस्ता.
काटे कुठे नाही पाहिजे. हा डाळिंबीची पेरूची झाडे.
तर इथं एवढा आहे अजून रस्ता केला नाही टोकरून. आणि हे आहे गिरगाय, तर इकडं गिरगाईचं पण दूध भेटतं. आणि ती गावरान गाय तिकडं. कुठली गाय आहे कुंभार हे?
गावरान काय हा
ही गाय कुठले?
ही काय इलायची असं
गिरगाय आहे, गिरगाय. गिरगाय माहिती आहे का तुला?
गिरगा आहे.
मारल तुला, चल.
इलायची असेल इलायची. गावरान पाहिजे गावरान.
गावरान ते तिकडे आहे पुढं पांढरी.
ही गावरान इलायची.
हा आणि ही गिरगाय.
हा पाप दूध बघ चांगला निघत असेल.
हा
खायला लय लागतं त्यांना.
खायला लय लागतं.
हा
कसली मोठी आहे बघ,
लय खायला लागतं. लय खायला खायला लय लागतं.
अजिबात शिंग नाही येत तिला.
आपल्या गावरान गायला काय थोडं असलं तर जमतं, पण या गायला लय खायला लागतं त्याला.
हा हा बघ आवाज द्यायले तुला, बोलायले.
लय खायला लागतं. इंग्लिश असतं ना इंजेक्शन देतात पण लय खायला लागतं त्यांना.
हा ना हिचं पण दूध विचारायला आलं त्या मावशी मला, प दूध घ्यायचं का तुम्हाला गिरगाईचं म्हणून.
आणि गावरान गायला थोडे लागतात.
काय करावं आपण गिरगाईचं दूध घेऊन.
खूप चांगलं असतंय म्हणतात खायला प्यायला. पण तर हा रस्ता पुढं नाहीये, इथं टॉप होतो आणि हे आपला पुढं निघालेला रस्ता, म्हणून इथं आजी लोकांना फिरायला चांगले. हे बघा, पहिलं पैलवान होते आणि अजून पण ह्या हाडामध्ये किती ताकद आहे. हाय का ताकद? हा बैठका मारू शकताय का अजून पण? किती? हा <laughs> गुडघे दुखतात आता.
नाही.
पण पहिलं किती मारल्यात बैठक्या?
मग हजार काढल्या, हजार द्वार आणि हजार भेटले.
किती? हजार
हां काढायचं.
काढायचं.
मग प प पहाटे पहाटे दोन वाजता उठलं तर ते मग वाजतात, नाही तर नाही उठलं की अशी नाडी बांधली होती एक काठीला, एवढ्या एवढ्या काठीला, आणि त्या हातात हे लावून गवस सामुटीच काढत असात, रक्तच काढत.
किती कुस्त्या खेळल्या? हा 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 हम्म चरखंडात दोन वाजता नाही उठला की वस्ताद
बांगडी वाजायच्या आत तालमीच्या बाहेर,
बांगडी.
ही बांगडी आहे ना आपल्या हातातली, ती वाजायच्या आत तालमीच्या बाहेर.
हा होय का?
हां नंतर
पहिलंच असं, पहिल्याच्या तशा कुस्त्या होत्या ना, पहिल्याचे पैलवान तसे होते. म्हणजे दोनला जायचं, पाच वाजेपर्यंत तालमीमध्ये कसरत करायची आणि पुन्हा बांगडी वाढाय वाजायच्या आत बाहेर पडायचं.
हां हां हां. आणि दोन टाईम लढत आणि दोन टाईम मेहनत होती.
दोन दोन टाइम लढत आणि दोन टाइम मेहनत. तर हे पैलवान आहेत पहिलेचे, दोन टायमाला आंघोळ करायची.
दोन टायमाला आंघोळ करायची. संध्याकाळी आठ नऊ वाजायच्या आणि स सकाळी पहाटे दोन वाजताच आंघोळ करायची.
हा बघा, ह्या नव्वद वर्षाच्या पैलवानांकडून काहीतरी शिका. पैलवान जे कुस्ती खेळतायत, पैलवानकी ज्यांना करायची आहे, तर दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत कसरत करायची, पण बांगडी वाजायच्या आत, आहे का नाही?
हं. हां
म्हणून अजून सुद्धा आजोबांच्या अंगामध्ये एवढी ताकद आहे आणि एवढं म्हणजे त्यांच्यात अशी फुर्ती आहे खरंच. म्हणजे आजोबा एक नंबर आहेत. एवढे सगळे आपल्याकडे लोक आहेत बरेचसे. बघा भंडारी एकच चक्कर मारली, भंडारी बसायला गेले. राकेश पण चालत नाही. आणि सगळ्यात वयस्कर छकुली आणि आपले भंड आजोबा आहेत, आहे का नाही?
हां
चला म्हणा, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा आजोबा, असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां हां.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.